अथर्व दौलत कारखाना कार्यस्थळावर सुरक्षा सप्ताह कार्यक्रम साजरा. हलकर्णी तालुका चंदगड येथे 54वा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाचा औचित्य साधून अथर्व दौलत साखर कारखाना कार्यस्थळावर विविध उपक्रमांनी सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला. यावेळी कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे यांच्या अध्यक्षतेखाली कामगार कल्याण अधिकारी आश्रू लाड व सुरक्षा अधिकारी नामदेव चौगले यांनी सर्वांना सुरक्षिततेची शपथ दिली.
यावेळी मार्गदर्शन करताना विजय मराठे यांनी सर्व कामगारांनी कारखान्यात काम करताना अपघात होऊ नये यासाठी सुरक्षा साधनाचा वापर कसा करावा याबाबत मार्गदर्शन केलं. सुरक्षिततेच्या सर्व नियमांचं पालन करून विना अपघात काम केल्यास कामगारांची, कारखान्याची तसेच राष्ट्राची प्रगती होते. तसेच कामगारांनी दिलेल्या नियमावलीप्रमाणे व सुरक्षा साहित्याचा वापर केल्यास अपघात रोखण्यास मदत होते असं सांगितलं. यावेळी कारखान्याचे संचालक Vijay Patil, chief engineer Siddheshwar Shinde, finance manager Sunil Chavan, जनसंपर्क अधिकारी दयानंद देवान व सर्व खाते प्रमुख कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार अश्रू लाड यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.